डोंबिवली रेल्वे प्रशासनाने रेल्वे गाडीत विकलांगांकरिता राखीव डबा ठेवला आहे. मात्र या डब्यात गर्दीचं कारण पुढे करत सामान्य प्रवासी विकलांगांच्या डब्यात प्रवास करताना दिसत आहे. डोंबिवली रेल्वे पोलिसांनी अशा प्रवाशांवरती कारवाई सुरू करण्यास सुरुवात केली आहे. बुधवारी एकवीस तारखेला साडेपाच ते सात या वेळेत पोलिसांनी ही कारवाई करत डोंबिवली स्टेशन येथे लोकल ट्रेनमधील विकलांग डब्यात अनधिकृतपणे प्रवास करणाऱ्या चौतीस प्रवाशांवरती डोंबिवली रेल्वे पोलीस ठाणे व रेल्वे सुरक्षा बल असं संयुक्तपणे कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये डोंबिवली रेल्वे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंदरे, दोन अधिकारी, वीस अंमलदार तसेच रेल्वे सुरक्षा बल यांचे दोन अधिकारी व पाच अंमलदार हजर होते. डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन अंतर्गत जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे अखेरीस दिव्यांग डब्यामध्ये प्रवास करणाऱ्या एकशे अठ्ठ्याण्णव अनधिकृत प्रवाशांवरती आता कारवाई करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंदरे यांनी दिली आहे.